खारीसारखे भरपूर पदर सुटलेले मस्त चटपटीत कुरकुरीत असे kaju Namakpare म्हणजेच काजूच्या शेपमधले khare shankarpale recipe पाहणार आहोत. Tea time snacks आहे, खूप छान होतो, कुरकुरीत पण लागतो खूप आणि बनवायला अगदी सोपं आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्व साहित्य आपण एकाच वाटीने मोजून घ्यायचे, घरातली कुठलीही वाटी घेऊ शकता तुम्ही. तर मी या वाटीने इथे एक वाटी मैदा घेतला आहे आणि अजून एक वाटी मैदा घेणार आहे, म्हणजे 2 वाटी मैदा वापरणार आहे या रेसिपीसाठी. तर इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि याच वाटीने 1 वाटी रवा घ्यायचा आहे. तर रवा बारीक वापरायचा आहे, एकदम लहान आकाराचा जो रवा आहे तो वापरायचा आहे, किंवा जर मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरवर बारीक करून घेऊ शकता. तर हे पहा किती 0 नंबरचा रवा आहे हा. इथे 1 वाटी घेतलेला आहे, 2 वाटी मैदा, 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि आता त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे आपण 4 वाट्या मिश्रण घेतलेलं आहे, याच वाटीने मोजून घेतलेलं आहे. 2 वाटी मैदा, 1 वाटी रवा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ. आता सर्व मी आधीच चाळून ठेवलं होतं. आता याच्यामध्ये 1 चमचा म्हणजे 1 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून ओवा घेतला आहे. ओवा जरा हातावर चोळून घ्यायचा म्हणजे छान त्याचा फ्लेवर उतरतो. तर आता ओवा आणि जिरं आहे ना 1-1 चमचा घेतला आहे, मोठा 1 चमचा. आणि इथे ना काळं मीठ घेतलेलं आहे मी अर्धा चमचा, असेल तर वापरा, नाही वापरलं तर काहीच हरकत नाही. साधं मीठसुद्धा वापरणार आहे, तर रेग्युलर मीठसुद्धा घेतलेलं आहे, चवीनुसार घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कोरडंच आधी मिक्स करून घ्यायचं आणि मग आता आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तुम्ही तेल किंवा तूपसुद्धा वापरू शकता. तर इथे मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, गरम नाही तेल आणि थंडही नाही, जे रूम टेम्परेचरवरचं तेल आहे. याला मी गरम नाही केलेलं, थंड रूम टेम्परेचरवरचंच वापरलेलं आहे. अर्धी वाटी, साधारण 4 चमचे मोठे चमचे असेल हे तेल. तेलाऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता असंच थंड. तर आता तेल टाकल्यानंतर हे व्यवस्थित या पिठाला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे छान खुसखुशीत आपले kaju Namakpare म्हणजेच खारी शंकरपाळी तयार होते. तर हे पहा अशा पद्धतीने ना चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पिठाला आहे ना तेलाचं मोहन लागलं जातं आणि छान खुसखुशीत शंकरपाळ्या होतात. तर आता हे असं मूठ करून पाहायचं आहे, तर तुम्ही पाहू शकता असं व्यवस्थित मूठ होती म्हणजे आपलं तेलाचं मोहन परफेक्ट झालेलं आहे. आता आपल्याला पाणी टाकून हे पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे, पातळ मळायचं नाही, तर खूप घट्ट पीठ मळायचं. हे पहा पाणी गरम नाही वापरलेलं, साधंच रूम टेम्परेचरवरचंच पाणी वापरलेलं आहे आणि असं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. जर घट्ट पीठ मळलं तर छान आपल्या खुसखुशीत नमकपारे तयार होतात, म्हणजे खारे शंकरपाळे तयार होतात. आता त्याला आहे ना लावायला आपल्याला इथे 2 चमचे आहे ना तूप घेतलेलं आहे मी, तूपच वापरायचं इथे. आणि यांना आपण याचा साठा तयार करणार आहोत, तर त्यासाठी इथे 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला आहे ना 2 टेबलस्पून आहे ना मैदा टाकायचा आहे. तुम्ही इथे मैद्याऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता.
तर आता हे असं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आपला साठा तयार झालेला आहे. आता आपलं पीठसुद्धा आहे ना 5 ते 10 म्हणजे साठा तयार करत तोपर्यंत मुरलेला आहे 5 मिनटं. हे पहा छान भिजलेलं आहे. आता आपल्याला आहे ना याचे गोळे करून घ्यायचे. तर आपण आहे ना एका वेळेस 4 पोळ्या लाटून त्याच्यावर लेअर लेअर देऊनच आपण याचा खारे शंकरपाळे करणार आहोत. म्हणून आहे ना मी आता हे खूप जास्त मोठे म्हणून यातला अर्धा भाग काढून घेतला आणि आता या अर्ध्या भागाचे मी 4 गोळे करून घेणार आहे एकसारख्या आकाराचे. म्हणजे आपल्या आहे ना याच्या चपात्या किंवा पोळ्या आहे ना 4 एकसारख्या होतील. तर सुरीने मी असे 4 भाग करून घेतलेले आहेत आणि याचे असे गोळे करून घेतलेत. आता उरलेल्या पिठाचे सुद्धा असे 4 भाग करून घेते, म्हणजे टोटल आपले 8 गोळे झालेले आहेत. आणि आता हे एका भांड्यात काढून घेते आणि एक एक चपाती लाटून घेते किंवा पोळी लाटून घेते. तर पोळपाट घेतलेला आहे. आता त्याच्यावर आहे ना एकसारख्या आकाराच्या मी ना 4 पोळ्या लाटून घेणार आहे. तर हे पहा असे चपातीसारखं मी लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला आहे ना एका चपातीवर आहे ना असं साटा लावायचा, परत दुसरी चपाती ठेवायची, परत साटा लावायचा, तिसरी ठेवायची, अशा एकावर एक 4 ठेवायच्या आहेत. तर मी आता 4 लाटून घेतल्यात आणि 4 गोळे तसेच ठेवलेले आहेत, ते मी नंतर करणार आहे. पहिले 4 लाटून त्याचे बनवून घेणार आहेत. तर आता ही एक चपाती घेतलेली आहे पोळपाटावर, त्याच्यावर असा आहे ना साटा लावायचा. तर या संपूर्ण चपातीवर व्यवस्थित पातळ लेअर पसरून घ्यायचा आहे साट्याचा. हाताने पसरून घेतला तरी चालेल किंवा तुमच्याकडे जर आहे ना ब्रश असेल तर ब्रशने सुद्धा करू शकता. तर आता मी साटा लावून घेतलेला आहे, पातळ लेअरमध्ये सर्व व्यवस्थित पसरून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यावर दुसरी चपाती टाकत आहे, म्हणजे जी दुसरी केलेली आहे ना ती. आता सेम याच पद्धतीने अशी आपल्याला एकावर एक 4 ठेवायचे आहेत. आता याच्यावर सुद्धा साटा टाकायचा आहे, म्हणजे साटा लावून घ्यायचा आणि मग पुन्हा वरची चपाती टाकायची आहे यावर. तर पातळ लेअरमध्ये मी साटा लावून घेतलेला आहे. साटा लावल्यामुळे ना छान लेअर सुटतात या नमक पाऱ्याला किंवा शंकरपाळीला, खारे शंकरपाळीला. तर आता याच्यावर पुढची चपाती टाकून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने 4 ह्याचं करणार आहे मी, तुम्ही 2 ह्याचं सुद्धा करू शकता. फक्त सर्वात वरची जी चपाती आहे त्याला वरच्या साईडने नाही लावायचं, आतल्याच साईडने लावायचं. तर हे पहा अशा 4 मी करून घेतलेले आहेत. आता या चारही याला आहे ना व्यवस्थित लावून घेतलेला आहे मी साटा, वरच्या ह्याला नाही लावलेला. आता याला आहे ना अजून लाटून घेते, खूप जाड होतंय म्हणून. हलक्या हाताने लाटायचं, कारण नाहीतर मग याचे लेअर सगळे चिकटून जातात. त्यासाठीच आपल्याला पीठ मळताना घट्ट पीठ मळायचे. जर पातळ पीठ मळलं ना तर ते लेअर सगळे चिकटून जातात, व्यवस्थित लेअर सुटत नाही. थोडंसं आहे ना मैद्याचा वापर करून किंवा पिठाचा, गव्हाच्या पिठाचा वापर करून थोडंसं लाटून घ्यायचं आहे, जर चिकटत असेल पोळपाटाला तर.
तर अशा पद्धतीने मी हलक्या हाताने ना अजून लाटून घेत आहे, कारण एकावर एक आपण 4 ठेवलेत ना ते जाड झाले म्हणून. तर हे पहा अशा पद्धतीने मी लाटून घेतले. आता आपल्याला आहे ना एखाद्या औषधाच्या झाकणाने आहे ना याचे आहे ना काजूच्या शेपमध्ये हे नमकपारे कापून घ्यायचे आहेत. तर माझ्याकडे औषधाचे झाकण नाही आहे म्हणून मी इथे ना मधाच्या बॉटलचे जे झाकण आहे त्यानेच करून घेणार आहे. तर हे थोडं मोठ्या साईजचं आहे, पण औषधाची जी बॉटल असते त्याचं झाकण असतं ना ते लहान असतं, त्यामुळे परफेक्ट काजूचा शेप तयार होतो. आता हा मोठा काजू दिसतोय, पण औषधाच्या बॉटलचं आहे ना झाकणाने जर केलं ना तर परफेक्ट काजूच्या शेपमध्ये छोट्या आकाराचे काजू तयार होतात. तर आता मी मधून सुरुवात केलेली आहे, असं कापून घ्यायचं, असं प्रेस केलं की लगेच काजूचा शेप निघतो. तर आता हे उरलेलं सुद्धा आता मी असंच करून घेणार आहे. आता पोळपाट लहान आहे आणि पोळी खूप मोठी झालेली आहे म्हणून थोडंसं मी या साईडला ओढून घेतले. तर आता आहे ना असं उरलेलं सुद्धा मी असं जवळजवळच करत आहे, म्हणजे आपलं पीठ वायाला जाणार नाही. उरलेल्या पिठाचे सुद्धा असेच लाटून पुन्हा काजूच्या शेपमध्ये आपण करू शकतो. किंवा जरी आपण लेयर्स नाही केले ना, एक पोळी लाटून जाड पोळी लाटून त्याचे ना कापण्यांच्या शेपमध्ये जरी कापून घेतले ना तरी खूप छान होतात. तर हे पहा अशा पद्धतीने मी ना लाटून घेतलेले आहे त्या पूर्ण पोळीचे. आता हे 4 गोळे उरलेत ना, याचंसुद्धा मी सेम याच पद्धतीने साटा लावून करून घेणार आहे. तर सर्व करून घेतलेले आहेत मी, 8 गोळ्यांचे सर्व लाटून घेतलेले आहेत मी असे kaju Namakpare. तर आता आहे ना तेल गरम करायला ठेवले, तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची आणि याच्यामध्ये ना हे kaju Namakpare सोडायचे आहेत. तर सुरुवातीला असे चिकटलेले दिसतात, नंतर असे ना मोकळे करून घ्यायचे. लगेच लगेच नाही हलवायचं, लगेच हलवलं तर त्याचे ना पदर आहे ना असे मोकळे होतात आणि मग सुटू शकतात तेलामध्ये, म्हणून थोडंसं सेट झालं की मग असं आहे ना हलवून घ्यायचं. हे पहा कसे मोकळे झालेले आहेत. आणि लो टू मीडियम गॅसवर आहे ना तळून घ्यायचे आहेत. खूप मोठ्या गॅसवर तळायचे नाही, नाही तर आतमध्ये कच्चेच राहतात. तर शक्यतो लो टू मीडियममध्येच आहे ना तळून घ्यायचं आहे. एकसारखं सारखं हलवत राहायचं, नाही तर मग एका बाजूने लाल एका बाजूने पांढरा असं दिसणार. जर आपण नाही ना हलवलं नाही व्यवस्थित तर ते ना कलर व्यवस्थित एकसारखा येत नाही, म्हणून सतत हलवत याला छान तळून घ्यायचं आहे लो टू मीडियम स्पीडवर. जास्त हाय पण करायचं नाही, नाही तर वरनं कलर येतो आणि आतून आहे ना असं कच्चं कच्चंच राहतं. तर खूप छान बनवायला सोपे आहेत आणि चवीला खूप छान लागतात आणि याला भरपूर लेअर सुटलेले आहेत. आता ही एक बॅच तळून झालेली आहे. करता करता संपून जातील एवढे भारी चवीचे हे kaju Namakpare म्हणजेच खारे शंकरपाळे तयार होतात. तर आता ही बॅच काढून घेतलेली आहे, उरलेले सुद्धा मी असेच तळून घेणार आहे. आपण याला आहे ना नंतर लास्टला आहे ना मसालासुद्धा लावणार आहोत, एक स्पेशल मसाला बनवणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही पाहू शकता किती पदर सुटलेले आहेत याला.
आणि हे याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता किती याला छान लेअर सुटलेले आहे खारीसारखे, कारण आपण साठा लावून एकावर एक आहे ना 4 पोळ्या ठेवून हे बनवून घेतले. तुम्ही फक्त 2 पोळ्या करून सुद्धा म्हणजे एकावर एक 2 पोळ्या चिटकून सुद्धा बनवू शकता. हे जाड ठेवायची पोळी म्हणजे दोनच जरी लेअर ठेवले तरी छान होतात. हे पहा किती छान खुसखुशीत आणि आहे ना भरपूर पदर सुटलेली ही खारे शंकरपाळे म्हणजे kaju Namakpare तयार झालेले आहेत. आता झटपट बनणारे खूप छान असे खारे शंकरपाळे आपले तयार झालेले आहे. kaju Namakpare तोडून दाखवते. हे पहा किती खुसखुशीत तेल सहज तुटलेले आहे आणि याला पदरसुद्धा भरपूर सुटलेले आहेत. मस्त खुसखुशीत कुरकुरीत चटपटीत असे आपले kaju Namakpare तयार झालेले आहेत. याला चटपटीत चव येण्यासाठी आपण अजून चटपटीत चव येण्यासाठी याला ना मसाला लावणार आहोत, एक स्पेशल मसाला. तुम्ही पाहू शकता किती पदर सुटलेले आहेत याला. तर ना बनवायला सोपे आहे आणि झटपट बनतात आणि चवीला अप्रतिम लागतात. आणि ना मसाला जर लावला ना तर अजूनच याची चव वाढते. आता आपण याला आहे ना मसाला कोणता वापरायचा ते पाहूया. तर एकदम छोटा जो चमचा आहे तेवढा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे आणि चाट मसाला घेतलेला आहे तेवढाच छोटा चमचा. आणि आता याच्यामध्ये ना काळं मीठसुद्धा घेतलेलं आहे, यामुळे याची चव अजूनच छान येते. तर तीनही मी समप्रमाणात या छोट्या चमच्याने घेतलेला आहे. आणि आता हे ना मिक्स करायचं आहे आणि मग याच्यावर टाकायचं आहे, त्यामुळे याची चव अजूनच वाढते. चाट मसाला, काळं मीठ आणि लाल तिखट तिन्ही मिक्स केले. थोडं अजून लाल तिखट घेतलेलं आहे मी. आता हा आपला चटपटीत मसाला तयार झाला आहे. आता या आहे ना काजू नमक पाऱ्यावर म्हणजेच खारे शंकरपाळ्यावर टाकायचा. आणि आता याला चिकटला जावा म्हणून आपण आताच तळलंय ना काजू नमक पारे, ते गरम तेल आहे, ते गरम तेल एक चमचाभर टाकायचे, म्हणजे या काजू नमक पाऱ्याला आहे ना हा मसाला व्यवस्थित सर्व बाजूने चिकटला जातो आणि छान चव येते. तर अजिबात तेलकट होत नाही या खाऱ्या शंकरपाळ्या किंवा हे काजू नमक पारे खूप छान होतात, खुसखुशीत होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. आता करता करताच यातलं निम्म काजू नमक पारे संपलेले आहेत, माझ्या मुलांनी खाऊन टाकलेले आहेत आणि एवढेच राहिलेले आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तुम्ही पण जेव्हा कराल ना तेव्हा करता करता संपून जाईल, एवढे भारी चवीचे होतात. तुम्ही एकदा करून पहा, रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल याची खात्री देते. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.